भारतीयबौध्दमहासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने कार्यकर्ता व धम्म प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भारतीयबौध्दमहासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृह, आनंद बुद्ध विहार, आनंदवाडी, कल्याण पूर्व येथे कार्यकर्ता व धम्म प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला प्रमुख मार्गदर्शक म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर एस एस वानखेडे, राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड यांनी शिबिराला मार्गदर्शन केले. या प्रसंगी ठाणे जिल्हा शाखेचे अध्यक्ष विजय गायकवाड, सरचिटणीस छगन सुरवाडे, कोषाध्यक्ष बापू डोडरे, संरक्षण उपाध्यक्ष हिरामन पगारे, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा शिलाताई तायडे यांच्यासह ठाणे जिल्हा, तालुका शाखा तसेच विभागीय शाखा पदाधिकारी, उपासक, उपासिका व समता सैनिक दल मोठ्या संख्येने या शिबिराला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
इंडिया या धम्मसंस्थेच्या वतीनं भारतातील तमाम कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करण्याच्या दृष्टीनं हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर असतंय आणि त्याप्रमाणे आज वीस तारखेला ठाणे जिल्ह्याच्या माध्यमातून हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आनंदवाडी या ठिकाणी जिल्हा कार्यालयामध्ये संपन्न होत आहे. उद्देश हा आहे की कार्यकर्त्यामध्ये बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया याचे ध्येय काय, उद्दिष्ट काय, आपल्याला काय साध्य करायचे, नेमकं टार्गेट आपल्यासमोर काय, हे त्या कार्यकर्त्यांना समजावं. आम्ही जे चार विभाग केलेले आहे, प्रशिक्षण विभाग, त्याने संस्कार विभाग, पर्यटन प्रचार विभाग, महिला विभाग आणि संरक्षण विभाग, याची कामाची विभागणी त्या त्या विभागाला माहीत पडावी आणि हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले दहा उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कार्यकर्ता कसा असावा, तो शीलवान, चारित्र्य संपन्न, नीतिवान, ठाम निर्धार अशा स्व-, स्वरूपाचा कार्यकर्ता असला पाहिजे. एक विषय आहे की पदाधिकारी आणि त्यांची जबाबदारी, प्रत्येक पदाची जबाबदारी काय, अध्यक्षाची जबाबदारी काय, सरचिटणीस, कोषाध्यक्ष, ऑडिटर ते संघटकापर्यंत त्यांची जबाबदारी काय, त्या जबाबदारीची जाणीव करून देणं आणि मग त्याचा फॉलोअप घेणं, टीमवर्कनं काम कसं करावं.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.